तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाऊन अल्टर कसा करायचा ते शिकवणार आहे. अगदी बेसिक व्हिडिओ आहे आजचा. कारण काय होतं की माझे जे यूट्यूब चॅनलवरती माझ्या बरेच व्ह्युअर्स असे आहेत की ज्यांना अगदी ते बेसिकपासनं म्हणजे त्यांना माहिती नसतं की कसं अल्टर करायचं काय, असे पण माझे व्ह्युअर्स आहेत. तर त्यांच्यासाठी म्हणून हा खास व्हिडिओ मी आज बनवते आहे. आता हा माझा स्वतःचाच गाऊन आहे, पण याच्या व्यतिरिक्त मी बाहेरचे पण गाऊन अल्टर करून देते. यातनं पण थोडी का असे ना आपल्याला एक इन्कम भेटते, म्हणजे काही ना काही पैसे भेटतात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्ही अल्टर म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अल्टर करून दाखवेल. जर तुम्हाला बाहेरच्या कुणाच्या गाऊनची ऑर्डर येत असेल तर ती ऑर्डर तुम्ही नक्की घ्या. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तेवढेच काय होतं की आपल्याला तेवढीच एक इन्कम सुरू राहते. तर हे बघा, हा कॉटनचा गाऊन आहे. तर याला मी काय केलं आहे, वॉश करून घेतलेला आहे, म्हणजे पाण्यात भिजत घातलं 10-15 मिनटं आणि सुकू दिला. म्हणजे काय होतं, आपलं कॉटन असतं ना ते मग भरून निघतं. आणि नेहमी जेव्हा आपण कुठलीही गोष्ट अल्टर करतो, म्हणजे जर कॉटनचा कपडा कुठलाही असू दे, म्हणजे मग ती कुर्ती असो किंवा कुठलंही असो, ते पहिले तुम्ही पाण्यात भिजून घ्यायचं, जेणेकरून त्यात जो कॉटन असतो तो कॉटन भरून निघतो आणि मगच त्याला आपण अल्टरिंग करतो. तर असं तुम्ही पण एकदा वॉश करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता अल्टरिंग कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही बघू शकता गाऊन मी असा उलटा करून घेतलेला आहे, सरळ बाजू ही आतमध्ये आहे. आता काय करायचं आहे, पहिले आपल्याला गाऊनची जी उंची आहे आता ही बघायची. तर हा गाऊन 52.5 इंच आहे, म्हणजे मी मोजला होता, हा 52.5 इंच याची उंची दिलेली आहे रेडीमेडमध्ये. पण आता याला अल्टरिंग करून मला हा 50 इंचाचा करायचा आहे. तर 50 इंच म्हणजे माझ्या हाईटला 50 इंच लागतो, म्हणून मग मी काय करेल, पहिले याला असं फोल्ड करेल खालून, असं असं डायरेक्ट टाकून पण आपल्याला ती मार्किंग दिसत नाही, त्यामुळं हे असं खालून पहिले फोल्ड करायचं. आणि कधी पण आपल्याला गाऊन अल्टर करायचा असेल तर पहिले आपली जी हाईट आहे त्यालाच अल्टर करायचं. कारण काय होतं, एकदा ही अल्टर झाली ना की मग ही फिटिंग चांगली येतं. पण आपण काय करतो कधी कधी, म्हणजे काही बरेचसे असे लोक हे करतात की पहिले फिटिंग करतात आणि हे नंतर करतात, तर त्याची फिनिशिंग चांगली येत नाही. म्हणजे मी जेव्हा सुरुवातीला, अगदीच सुरुवातीला माझ्याकडे जेव्हा मशीन नव्हती तेव्हा मी बाहेर माझे 1-2 गाऊन अल्टरिंगला दिले होते, तेव्हा त्या टेलरनी माझ्या गाऊनचं असंच केलं होतं, ते मला आवडलेलं नव्हतं. पण ठीक आहे, त्यावेळेला मी माझ्याकडे मशीन नसल्यामुळं मी ते ॲडजस्ट केलं. पण मी जेव्हाही करते किंवा कस्टमरचं पण करून देते तर तेव्हा मी अशीच प्रॉपर फिटिंग करत असते. तर हे बघा, आता हे फोल्डवर आपण टाकलेलं आहे. तर आता 52.5 म्हटल्यानंतर मला हे 50चं माप घ्यायचं आहे, म्हणून मग मी इथे हे 2.5 इंचावरती फोल्ड करून घेईल. पूर्ण 2.5 इंचावरती हे फोल्ड करून घ्यायचं आहे प्रॉपर एकसारखं.
आणि जर हे फोल्ड केल्यानंतर तुम्हाला शिवताना जर असं वाटत असेल की हे मागे पुढे होईल किंवा लहान मोठं होईल तर याला ना अशी मार्किंग करून द्यायची इथे बरोबर अशी थोडी थोडी जरी मार्किंग केली तुम्ही तर बरोबर त्या मार्किंगवर तुमचा हा पट्टा व्यवस्थित अल्टर करताना आला पाहिजे, म्हणजे तो एकसारखा येईल. आता मला कसं होतं की मी बरेच गाऊन करते अल्टरिंग, त्यामुळे मला हे मार्किंगची गरज पडत नाही. फक्त आता तुम्हाला शिकवण्यासाठी म्हणून मी ही मार्किंग दाखवते आहे. तर अशी मार्किंग तुम्ही जर दोन्ही बाजूला करून घेतली इकडे आणि इकडे तर तुमचा हा जो बेल्ट आहे म्हणजे हा खालचा पट्टा असा व्यवस्थित एकसारखा लागला जाईल. तर आता हे झालं खालचं. आता याला काय करणार आहे मी, याला पहिले पूर्ण शिलाई करून घेणार आहे अशी काठाकाठाने पाव इंचावरती पूर्ण शिलाई करून घेणार आहे. आता ही शिलाई केल्यानंतर आपल्याला हे करायचंय म्हणजे आपली जी बाही आहे बाही बघायची. आता माझ्या बाहीचं माप आहे 13 इंच, तर 13च्या अर्धे खरं तर 6.5 होतात, पण आपल्याला गाऊन हा नेहमी लूज पाहिजे असतो, कारण कसं असतं की गाऊनमध्ये अगदीच कम्फर्टेबल आपल्याला फील करायचं असतं, त्यामुळं गाऊन नेहमी हा अर्धा इंच तरी लूजच ठेवायचा. तर हे माप मी 7 इंच घेणार आहे, म्हणजे 6.5 प्लस अर्धा इंच. माझे जे बाहीचा जो घेर येतो तो 13 इंच येतो, तर 13चं अर्ध येतं 6.5, पण अर्धा इंच आपण अजून जास्त लूज ठेवणार आहे कारण हा गाऊन आहे म्हणून. तर इथे 7 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेला आहे. सेम तिकडच्या भागाला आपण 7 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता हे जे गाऊन असतात हे गाऊन बरेच मोठे असतात, तर तुमचा जो कमरेचा घेर आहे तो पहिले तुम्ही माप करून घ्यायचा आहे आणि इथला सीट घेर किती येतो ते बघून घ्यायचं आहे आणि याचं पण माप घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये बघा आता इथे हा 24 25 येतोय, तर याला बरोबर मी 2-2 इंचावरती मार्किंग करतेय, कारण मला एवढा लूज गाऊन लागणार नाहीये, त्यामुळे मी 2-2 इंचावरती पहिले मार्किंग करून घेत आहे. जर तुम्हाला कमर घेर वरनं किंवा सीट घेरवरनं पण नाही कळलं तर सरळ सरळ काय करायचं, 1.5-1.5 इंचावरती मार्किंग करायचं, म्हणजे इथे 1.5 इंचावर, 1.5 ते 2 इंचावरती बरोबर मार्किंग करायचं इथून पूर्ण खालपर्यंत, तेवढी एक शिलाई मारून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं की अजून लूज आहे तर अजून तुम्ही जेवढं तुम्हाला फिटिंग पाहिजे अर्धा ते पाव इंचावरती आणखी फिटिंग तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला 1.5 ते 2 इंचावरतीच व्यवस्थित वाटलं आणि तुम्हाला थोडा हलकाच जर लूज वाटला तर फिटिंग करू नका, कारण कॉटन काय होतं जेवढ्यांदा आपण कॉटन धुतो तेवढ्यांदा तो कॉटन हा भरत जातो. त्यामुळं मी काय करते अर्धा अर्धा इंच तरी ॲटलिस्ट थोडंसं जास्तच ठेवते, म्हणजे तो 2-3 धुण्यात आकसला तरी तो परफेक्टच आपल्या अंगावरती दिसत असतो. तर असं मी आता 2-2 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे इथून बरोबर.
असं पूर्ण खालपर्यंत न्यायचं आहे. म्हणजे आता हे बघा, आता ही जी आपली मुंडा खोली आहे इथपासनं मी 2 इंच पूर्ण सरळ घेतेय. पण आता बऱ्याचशा कस्टमरला कसं होतं की हे बघा, आता इथं एक क्रॉस दिलेला आहे असं, बरोबर. तुमच्याकडे जर जेव्हा तुम्ही नवीन गाऊन आणणार तेव्हा तुम्ही बघा इथून थोडासा असा क्रॉसमध्ये येतो, म्हणजे हा जो घेर आहे इथपासनं हा थोडा मोठा असतो गाऊनचा. तर बरेच कस्टमर काय म्हणतात की नाही, आम्हाला इथपर्यंतच फिटिंग द्या तुम्ही आणि हा भाग लूज सोडा. तर मग ह्या भागावरती आपण अगदीच 2 इंच लूज नाही सोडू शकत, मग यावरती आपल्याला 1 इंच आपल्याला ही द्यावं लागते म्हणजे शिलाई. जसं आता आपण इथनं 2-2 इंच घेतली आहे तर इथून मग 1 इंचावरती पुढं संपवावी, म्हणजे पुढं जाऊन ती फिनिश करायची आहे. तर अशी फिटिंग सुद्धा कस्टमरला द्यावी लागते. तर तुम्हाला मी या व्हिडिओतनं दोन्ही फिटिंग शिकवते आहे. जर ज्यांना सरळ अगदी सरळ गाऊन पाहिजे असेल तर तुम्ही सरळ 2 इंचावरती शेवटपर्यंत मार्किंग करून फिटिंग द्या, किंवा ज्या कस्टमरला खालच्या साईडला घेर मोठा पाहिजे गाऊनचा तर फक्त या घेरपर्यंत इथे तुम्हाला एक दिलेलं असतं क्रॉसमध्ये, इथपर्यंत 2 इंचावरती घ्या, इथून 1 इंच करून ती मार्किंग द्या आणि नंतर इथपर्यंत शिलाई करून ती फिनिश करून घ्या दोन्ही बाजूला. तर अशा प्रकारे आपला गाऊन आपल्याला आता अल्टर करायचा आहे. आता मला सरळच हवा असतो कारण जास्त घेरमध्ये मला कामं करायला जमत नाही, त्यामुळे मी 2-2 इंचावरती सगळी पूर्ण गाऊनला करत असते. आणि ही जी फिटिंग मी करते, आता हे माझे बरेचसे गाऊन मी स्वतःच करते, तर मी जेव्हा अर्धा अर्धा इंच लूज ठेवते याला तर अगदी शेवटपर्यंत, म्हणजे हा जो गाऊन आहे तो पूर्ण खराब होईपर्यंत तरी माझी जी फिटिंग आहे ती शेवटपर्यंत प्रॉपर राहते आणि जास्त असा आकसलेला वगैरे तो गाऊन कधी दिसत नाही. त्यामुळं अर्धा अर्धा इंच तुम्ही पण एक्स्ट्राच ठेवा, म्हणजे तो नंतर आकसला तरी तो तुम्हाला परत त्याला लूज करायची गरज पडणार नाही. आणि अजून एक सांगायचं झालं, आता झालं, आता ही अशी सेम मार्किंग 2 इंचाची तिथनं करून घ्यायची आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, पहिले हे शिलाई करून घ्यायचं आहे खालचा भाग, मग ह्या बाहीपासनं पूर्ण सरळ शिलाई इथे मारून घ्यायची आणि सरळ शिलाई तिथून मारायची. झाला आपला गाऊन फिटिंग झाला. आणि अजून एक सांगायचं झालं, कधी पण आपण आता गाऊन आपल्यासाठी म्हणावं किंवा कस्टमरला सांगताना, आता बऱ्याच कस्टमरला माहीत पण नसतं तर त्यांना पण सांगायचं. आता हे बघा, इथे ही शिलाई दिलेली आहे, ह्या अगदी कच्च्या शिलाई दिलेल्या असतात त्यांनी दुकानदारांनी, ह्या एका वेळेला नंतर फाटतात. आता ही बघा, माझी तर बरीचशी इथली शिलाई बऱ्याचदा फाटून जायची, मला कळायचंच नाही, म्हणजे नवीन नवीन तर मला काही कळायचंच नाही असं की याला पण आपण शिलाई द्यायला पाहिजे. पण जेव्हा हे फाटायचं तेव्हा मला कळलं की नाही, आपण जेव्हाही कुठली नवीन वस्तू आणतो, याच्यामध्ये आता कॉटनच्या कुर्त्या असतात किंवा कुठलीही वस्तू आपण जेव्हा आणतो त्याला प्रॉपर पहिले पूर्ण शिलाई द्यायची. म्हणजे आता हे बघा, हे जे शोल्डर आहे याला पण शिलाई द्यायची दोन्ही बाजूला. आपली जी पक्की शिलाई असते जी आपण घरी करतो, ही आता त्यांनी थोडीशी कच्ची शिलाई दिलेली आहे. मग परत हा आपला पूर्ण मुंडा खोलीचा भाग आहे, याला पण पूर्ण शिलाई द्यायची, याला पण पूर्ण द्यायची. आणि फिडिंगचा गाऊन असेल तर फिडिंगच्या गाऊनला कसं होतं की इथे झीप असतात, तर त्या झीपला पण दोन्ही बाजूला आपण चैनला शिलाई द्यायची, म्हणजे जेणेकरून तो गाऊन अगदी तुम्ही शेवटपर्यंत जरी वापरला तरी तो फाटत नाही. तर अशी ही या गाऊनमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेल सांगितलेला आहे. तर मी आता याला पूर्ण फिटिंग करून घेते, पहिले खालच्या बाजूला मग पूर्ण हे दोन्ही बाजूला. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हा गाऊन फिटिंग केलेला आहे. तुम्हाला घालून यासाठी दाखवला की ते फिटिंग तुम्हाला कळेल. हे बघा, मी व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे मला सरळ फिटिंग हवी असते, त्यामुळे मी सरळ घेतली. पण आता कस्टमरला जर थोडीशी खालून घेर पाहिजे असेल तर ती पण फिटिंग मी तुम्हाला व्हिडिओतनं सांगितलेली आहे. आणि बाही पण बघा प्रॉपर फिटिंग झालेली आहे. हे बघा, अगदी सरळ फिटिंग आहे. बॅक साईडला पण दाखवते, हे बघा अशी प्रॉपर फिटिंग मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला शिकवलेली आहे. तुम्ही पण अशीच गाऊनची फिटिंग करून बघा आणि बाहेरचे पण गाऊन चे म्हणजे अल्टरिंगचे तुम्ही ऑर्डर घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला इन्कम सुरू राहील. तर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटूया. Thank you.